नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसन पालक. त्यासाठी इथे मी पालक घेतलेला आहे ताजा असा बघा. आता आपण तो कट करून घेऊया. हा मी स्वच्छ धुवून असा घेतला आहे. आता आपल्याला हा बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे. ते थोडे डेके ते नाही घेतले तरी चालणार आहे. आता आपण हा बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आपल्या असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. तर ही बेसन पालकची जी भाजी आहे ना, ही खूप छान लागते. अशा प्रकारे सर्व पालक मी आता कट करून घेते. तर आपण इथे एक भांडं गरम करत ठेवलं आहे. आता आपण यात तेल टाकूया. तेल आपल्याला तापून द्यायचं आहे. आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. इथे मी अर्धा चमचे जिरं टाकलं आहे. त्यानंतर आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. नंतर आपण याच्यामध्ये लसूण टाकणार. मी इथे पाच सहा पाकळ्या कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर हिरवी मिरची थोडं परतून घेऊया. आता आपण टाकणार आहोत याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हा आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा आता शिजला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. आता मिक्स करून घेऊया. आता आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. बघा, ही सुद्धा मिक्स करून घेणार घ्यायची आपल्याला. इथे मी दोन चमचे बेसन घेतलंय. हे आपल्याला जर असं भाजूनच घ्यायचं आहे. थोडं भाजून घ्यायचं आपल्याला, जरा कच्चा वास जाईपर्यंत थोडंसं आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण बेसन सुद्धा आपलं व्यवस्थित असं भाजून झालंय. आता आपण हे मिक्स करूया एकत्र. आणि थोडंसं मी याच्यामध्ये तिखट टाकते. आपण मिरची टाकलेलीच आहे. थोडंसं लाल तिखट, घरगुती मसाला आहे. हे आपलं आता व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पालक.
हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता आपलं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपण चवीनुसार आपल्याला ह्याच्यात म्हणजे मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजून घेणार. तर इथे आपली पाच मिनटं झालेली आहेत. हे बघा, आपलं पालक बेसन इथं आता रेडी झालेलं आहे. खूप छान वास येतोय. याच्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकणार आहोत आणि टेस्ट भारी येते. बघा, हे आता आपलं इथं रेडी झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत. आता आपण सर्व करूया. तर इथे आपला गरमागरम पालक बेसन तयार झाला आहे. खूप छान दिसतो आणि तितका टेस्टी लागतो. बघा, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.